Chanakya Mandal Pariwar सर्व विद्यार्थ्यांसाठी घेऊन आले आहेत संपूर्ण प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासावर आधारित मराठी भाषेतील सर्व समावेशक पुस्तक प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास. Avinash Dharmadhikari sir यांच्या मार्गदर्शनाखाली डेप्युटी CEO Shri Anil Nagane sir लिखित मराठी भाषेतील सर्व समावेशक पुस्तक प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास. पुस्तकाची ठळक वैशिष्ट्ये: MPSC, UPSC सहित इतर स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असे पुस्तक. इतिहासाची आवड निर्माण करणारे, तथ्यांवर आधारित असे पुस्तक. ठिकठिकाणी छायाचित्रे, टेबल्स आणि चार्ट्सचा समावेश. MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षेतील प्रश्नांचे सखोल विश्लेषण. अत्यंत ओघवती आणि सोपी भाषा. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा अथवा Chanakya Mandal परिवारच्या वेबसाईटला भेट द्या.